नमस्कार, टी एम न्यूज महाराष्ट्रामध्ये आपले स्वागत. मी मुक्ता विलास गायकवाड. पाहूया आजचं विशेष बातमीपत्र. श्रीपुर तालुका माळशिरस येथील गणेश त्र्यंबक जाधव यांच्या पत्नी सुमित्रा गणेश जाधव यांचं अल्पशा आजाराने निधन झालं होतं. त्यांच्या पश्चात सार्थक आणि सारंग अशी दोन मुले असून नामदेव निवृत्ती वाघमारे यांच्या त्या कन्या होत्या. आज त्यांचे प्रथम वर्ष श्राद्ध दिवस. तारुण्यातच काळाने घात घातल्याने दुःखाचा डोंगर कोसळला. आईविना पोरक्या झालेल्या सार्थक आणि सारंग यांच्या दुःखात सहभागी होण्यासाठी अनाथ मुलांची गुरुदत्त वारकरी शिक्षण संस्था बार्शी यांची कीर्तन सेवा करण्याची संधी संस्थेला मिळाली. पाहूया कार्यक्रमाची छोटीशी झलक.
विठ्ठल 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 विठ्ठल.
मला म्हणला तुम्ही बघितलंय का? मी म्हणलं माझ्या अंगावर एकदा एक पोरगी पळत आलती बाबा, हे खरं आहे बाबा. म्हणलं नाही. म्हणला कोणीतरी असेल. मी म्हणलं असेल कोणीतरी चोरटा फिरटा. मला भूत बघायचंय म्हणला महाराज. मला काय करायचंय? भूत बघा. यार कशाला उघड नुसती पिढ्या घेतो म्हणला, उघड एकदा नाही ती मागायला आलं काय देणं का घेणं. माणसं लय आगाव, काय प्रश्न विचारतील काय सांगताय. माणसं शहाणी कमी पण असली प्रश्न विचारणारी जास्त. तुम्हाला सांगू का, आजकाल तुम्हाला थिएटरला जरी गेलं का नाही, भूताचा पिक्चर निघू द्या, गर्दीच गर्दी, आणि देवाचा निघू द्या, एक बी तिकीट निघत नाही महाराज. थिएटरवाल्याचं वाटोळं झालं महाराज. मला म्हणलं भूत बघायचं म्हणलं महाराज. मग मी म्हणलं मला आपल्याला काय माहीत नाही. नाही म्हणलं तुम्ही हिमालयात होता शिकायला. म्हणलं हो. मग तुम्हाला तिथं काय सांगितलं असेल भूत? मी म्हणलं सांगितलंय, सांगत्यात म्हणलं ग्रंथात आहे. मग म्हणलं तसं केलं की भूत दिसतंय. नाही म्हणलं महाराज मला बघायचंय. अरे काय वेडा फिडा झाला का म्हणला, देवाचा विचार हरिनामाचा विचार. लोक महाराज झाले की असले विचारत नाही, वेगळंच काहीतरी प्रश्न विचारत. मी म्हणलं मरू द्या, काय करता आपल्याला देणं घेणं. त्याला काय म्हणलं माहिती का, अमावस्येच्या रात्री दही घ्यायचा, भात घ्यायचा. काही लोक ऐकायलात महाराज एक बी कालवा करणार. मग कालवाच कालवा होता, कालवाच कालवा होता. मग आता भूताचं सांगायला सगळे नीट ऐकायला आले महाराज. आहे का हे ते ग्रंथात आले म्हणून सांगतो आम्ही, उगं गमतीचं काय बोलत नाही. आज वर्षश्राद्धाचं कीर्तन आहे, मला माहिती आहे तुमच्या घरात आज दुःखाचं वातावरण असतं, पण मी ग्रंथाच्या बाहेर काय बोलत नाही, मला आवडत पण नाही. पण आला प्रसंग म्हणून तुम्हाला सांगतो. एक माणूस म्हणला हा, जी लोक म्हणतात का नाही माझा विश्वास नाही, आम्ही काय मानत नाही, ऐका, अमावस्येच्या रात्री दही घ्यायचा, भात घ्यायचा, गाडगं घ्यायचं, पाणी घ्यायचं, भात शिजवायचा मडक्यात, कुठं स्मशानात, कुठं शिजवायचा, स्मशानात शिजवायचा. आणि भात शिजवल्यानंतर त्याच्यात दही टाकायचं, मस्त काला करायचा आणि खायचं. महाराज पाच वाजायच्या आत भूत दिसतंय म्हणजे दिसतंय. कसं दिसतंय ऐका, विठ्ठल विठ्ठल. खरं आहे बाबा, ग्रंथात तर सांगितले, मग काय असा प्रकार काय करू नको. ती इतकं येडं होतं महाराज, इतकं येडं होतं, खरंच त्यांनी प्रकार केला की खरंच. आता आमच्या बार्शीचं जगदाळे मामा हॉस्पिटल सगळ्यालाच माहिती आहे महाराज, आहे का नाही? हा, तो आमोशाला तो प्रकार केला, शिजवला भात, स्मशानात खाल्ला, खाल्ला की महाराज पाच वाजले त्याला काय कुठं भूत बीत दिसलं नाही काय नाही, खाल्लं. म्हणला महाराज लोक लय खोटं बोलतात, म्हणला काय खरं नसते म्हणला महाराजाचं, पैशासाठी काय बोलतात. पाच वाजता एक माणूस आपलं बाहेर जाताना दिसला त्याला, ती गेलं त्याच्याकडे, का म्हणला महाराजांनी असं असं सांगितलंय, म्हणला बारा वाजल्यापासून पाच वाजेपर्यंत बघतोय मला एक बी भूत दिसलं नाही, तुम्हाला दिसलंय का? ते का म्हणतंय माहितीये का, बाहेर गेलं, वेड्या मला मरून बारा वर्ष झाल्यात, मला अजून दिसलं नाही, म्हणला तुला कुठं दिसलं? जेव्हा बेशुद्ध पडलंय म्हणता का नाही महाराज, उचलून न्यावा लागला, उलटे की संडास, उलटे की संडास. अहो जगदाळे मामाला बारा तेरा दिवस मी डबा घेऊन जायचो, बघायचं का नगय म्हणायचं, बघायचं का नगय महाराज. गाणगापूरला नेऊन नीट झालं महाराज. ती इतकं बेकार आहे महाराज. हे भूताखेताचा प्रकार, हे बहुभीतीपुरी नावाचं नरक असतं. त्या बहुभीतीपूर महाराज त्यावेळेस त्या गारव्याच्या पाय वेदनेमुळे पायाचा ठणका उठतो. जर आपण एखाद्याला स्वेटर दान दिलं, गरीबाला, एखाद्या चांगल्या माणसाला, गरजू माणसाला हातरून पांघरून दान दिलं तर शीत आठ पाय गोरटलेले असतात आणि बर्फामुळे त्या जंगलामधून त्या त्या झाडाच्या पानापासून सगळ्या अंगावर वारच वार होतात, रक्त. आता ते डास तुम्हाला माहितीये, ते डेकणं चावल्यानंतर किती आग उठते महाराज, ते डेकणं आत.
ज्ञानराज माऊली तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम.
तुकाराम तुकाराम तुकाराम.
आले का? फुलं वाटा, फुलं वाटा.
विनंती माझी सकळा सांगावे विनंती माझी.
वाढ वेळ झाला उभा पांडुरंग,
वारवेळा झाला उभा पांडुरंग पांडुरंग.
वाढ वेळ झाला वैकुंठा श्रीरंग बोलावे तो.
वैकुंठा श्री अंग.
ज्ञानदेव तुकार आरती ज्ञानराजा मा कैवल्य तेजा सेवती साधू संत म्हणून वेगळा डोळ्यानं पाहू.